नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलच्या आपले बदलापूर फेसबुक पेजवरती आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका संपल्या आहेत आणि त्या संदर्भातले आरोप प्रत्यारोप हे तुम्ही आपले बदलापूर आणि आपला महाराष्ट्र डिजिटलच्या जे यूट्यूब आहे त्याच्यावरनं मी जे काही विश्लेषण केलं आहे त्याच्यामध्ये आपण विश्लेषण करत असताना अनेक आकडेवारी वगैरे सांगितली आणि आपण जर महाराष्ट्र पातळीवरती पाहिलं तर एक भाजपनी नेरेटिव्ह सेट करायला घेतलं आहे आणि मला भारतीय जनता पक्ष किंवा महाविकास आघाडी, महायुती असं न करता मला नेमकं आकडे काय सांगतात आणि वास्तविकता काय आणि ह्याच्यातनं राजकीय नेमकं काय साध्य करायचं त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघात किरीट सोमय्या यांनी एक वोट जिहाद हा शब्द वापरला आणि त्याच्यामुळे सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा हे जे नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांचा विजय हा मुस्लिम मतांमुळे झाला, हे जे नॅरेटिव्ह सेट करायला घेतलं आहे त्या संदर्भात मी आकडेवारीतनं भूमिका मांडणार आहे आणि त्याचं शेवटी नेमकं काय आहे हे तुम्ही समजून घ्यायचं आणि तुम्ही तुमचं मत ठरवायचं आहे. मुद्दा असा आहे की असं महाराष्ट्र पातळीवरती काही मतदारसंघ आहेत ज्याच्यावरती भारतीय जनता पक्षाने हे एक मोहीमच चालू केली आहे. जशी अरविंद सावंत यांचं दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये विजय झाला त्याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने जे मुस्लिम विभाग आहेत तिथे मतदान अरविंद सावंत यांना म्हणजे महाविकास आघाडीला म्हणजेच इंडियाला जे मतदान झालं आणि त्याच्यामुळे अरविंद सावंत निवडून आला, अशा पद्धतीचं एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. असंच उत्तर महाराष्ट्रातली जी सीट आहे धुळ्याची, ज्याच्यामध्ये नाशिकचा पण भाग येतो आणि तिथे शोभा बच्छाव या निवडून आल्या, त्याच्यामध्ये पण अशाच पद्धतीचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. पण वास्तविक पाहता काय आहे की मुस्लिम बहुल जिथे मतदार आहेत आणि जे मतदारसंघ आहेत त्यांनी एक चांगला लीड दिला. जसं आता आपण ह्याचं उदाहरण घेऊया धुळ्याचं. धुळ्याला मालेगावला शोभा बच्छाव या निवडून आल्या काँग्रेसच्या उमेदवार आणि सुभाष भामरे हे माजी केंद्रीय मंत्री होते आणि एक तगडे असे उमेदवार होते भारतीय जनता पक्षाचे, पराभूत झाले. तर त्यांना मालेगावातनं मतदान झालं शोभा बच्छावला, म्हणून शोभा बच्छाव निवडून आल्या काँग्रेसच्या उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडीच्या. अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्ष एक राजकीय कथानक किंवा राजकीय धारणा तयार करण्याचा प्रयत्न करते. पण तिथे पण असंच आहे की 6 मतदारसंघामध्ये सुभाष भामरेंना जिथे हिंदू बहुल होते किंवा इतर सगळ्या समाजाच्या म्हणजे मुस्लिम जिथे सगळ्यात जास्त मतदार आहेत तिथे सोडून इतर ठिकाणी पण सुभाष जे भामरे आहेत त्यांना सेटबॅक बसलेला आहे हे मात्र सांगितलं जात नाही. फक्त मुस्लिम मतदारसंघामध्ये जास्त मतदान झालं अशी पद्धतीची भूमिका सांगितली जाते. तसंच अरविंद सावंत यांच्या बाबतीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जे आहेत सातत्याने खासदार असतात, तर त्यांना पण असंच पद्धतीचं एक भूमिका सेट करण्याचा प्रयत्न केला जातो की त्यांना पण मुस्लिम बहुल जे भेंडी बाजार वगैरे तो भाग आहे तिथनंच यांना मतदान झालं. 100% मतदान जास्त त्या भागातनं झालं म्हणण्यापेक्षा ते मतदान तसंच असतं. 14ला असेल किंवा 19ला असेल, भारतीय जनता पक्षाला मुस्लिम मतदारांनी मतदान दिलं अशातला काही भाग नाही आहे. मुस्लिम मतदार हा सातत्याने काँग्रेस धार्जिणाच राहिलेला आहे ह्याच्यापूर्वी पण, आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केले. शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेस नरेंद्र मोदी आहेत त्यांना ज्या इनपुट मिळाले की ज्या पद्धतीने मतदान व्हायला पाहिजे ते होत नाही, मग त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की सुरुवातीला सांगितलं की मुसलमान ते मंगळसूत्र काढून देतील, नंतर मग तुमचं संपत्तीचा वाटा दिला जाईल, मग तुमच्या गायी पळवतील, असं बरंचसं काही त्यांनी पहिलं भूमिका मांडण्याचा म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या टप्पा लोकसभेच्या त्यांनी ही भूमिका मांडली. त्याच्यानंतर त्यांना लक्षात आलं की हिंदूंचं मतदान काय मिळत नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मोहरमचे ताजियाच्या खालनं मी जायचो, त्याच्यानंतर आमच्या घरी मोहरमचा उपवास व्हायचा आणि मग माझ्याकडे मुस्लिमांकडनं जेवण यायचं, म्हणजे मुस्लिम मतदान मिळावं. कसं असतं की पंतप्रधान म्हणून त्यांना जे काही इनपुट्स मिळत होते की मतदानाचा ट्रेंड कसा चालला त्याच्यानुसार त्यांनी भूमिका बदलली आणि अपेक्षा केली की पहिले हिंदूंची मतं मिळावीत म्हणून त्यांनी मुसलमानांच्या विरोधात प्रचार केला. त्याच्यानंतर मुसलमानांची मिळावी म्हणून असं सांगितलं की मी मोहरमच्या ताजियाच्या खालनं पण जायचो आणि मी उपवास पण धरायचो, असंच काहीतरी होतं की मला मुस्लिमांच्या घरातनं पण जेवण यायचं वगैरे. तर त्याच्यानंतर पण मुस्लिम मतं मिळाली नाही, निकालातनं सिद्ध झालं आणि मिळणं शक्य पण नाही आहे, हे विनाकारणचा अट्टास होता. तर आपण आता भिवंडीवरती बोलूया की ही तयारी चालू आहे विधानसभेची आणि जी हिंदू मतं जी विभागली जात नाहीये त्याच्यासाठी हा प्रयत्न झाला आहे. भिवंडीच्या संदर्भात किरीट सोमय्या यांनी भिवंडी ईस्ट आणि वेस्ट म्हणजे भिवंडी पूर्व आणि पश्चिम ह्या मतदारसंघामध्ये मुस्लिम आहेत, म्हणजे भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातले दोन मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये मुसलमानांचं मुस्लिम धर्मियांचं प्रमाण जास्त आहे आणि तिथे जो मतदार आहे त्याचं प्रमाण चांगल्यापैकी आहे. परंतु ह्या एकूणच लोकसभा मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ आहेत. वास्तविक पाहता कपिल पाटील हे आतापर्यंतच्या खासदारांमध्ये सगळ्यात जास्त काम करणारे, सगळ्यात जास्त निधी आणणारे होतेच, याबद्दल काही वादच नाही. आणि त्यांचा परफॉर्मन्स खासदार म्हणून खूप चांगला होता खरं बघायला गेलं तर आतापर्यंतच्या खासदारांमध्ये, म्हणजे सुरेश टावरे असतील, त्याच्या अगोदर काही खासदार होते, त्याच्या अगोदर मला वाटतं की हा मतदारसंघच वेगळा होता, त्याच्यामुळे त्याच्यावरती काही चर्चा करण्यात अर्थ नाही. परंतु परफॉर्मन्स म्हणून खूप चांगलं काम होतं त्यांचं. रेल्वेच्या संदर्भात काम असतील, मुरबाडच्या रेल्वेचा विषय होता त्यांनी तो मार्गी लावला. फक्त काय झालं की भाजपचा जो पक्षांतर्गत हे होता त्यांच्यामध्ये मतभेद होते आणि त्याच्यावरती तर स्पष्टपणे जगन्नाथ पाटील हे बोलले आहेत की हे आमदार किसन कथोरे असतील किंवा आणखीन बऱ्याच ठिकाणी त्यांना फटका बसला. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार झाला पाहिजे. सगळ्यात जर कपिल पाटील यांना वोट जिहाद वगैरे म्हणण्यात काय अर्थ नाही. ह्या कपिल पाटील यांच्या पराभवाला सगळ्यात मोठे जर कारण असतील तर निलेश सांबरे, म्हणजे सांबरे जिहाद म्हटलं तर काय हरकत नाही वोट जिहादपेक्षा. तर आपण थोडंसं भिवंडीच्या मतदानाच्या इथनं आपण थोडंसं, मी सगळे मतदान नाही सांगणार आकडेवारी, फक्त नेमकी कसं कमी जास्त मतदान झालं ते मी सांगेन की 2014 आणि 2019 नाही आपलं 2019 आणि 2014 म्हणजे आत्ताची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये साधारणपणे मतांमध्ये कसे पुढे मागे झाले कपिल पाटील आणि निलेश सांबरे कसं मतदान खात गेले आणि त्याच्यामुळे कपिल पाटील यांना कसं नुकसान झालं ते मी तुम्हाला थोडक्यात आकडेवारीत सांगेन. तुम्ही फार आकडेवारीच्या ह्याच्यात न घुसता, कारण काय कंटाळवाणं असतं ना हे सगळं. पण शेवटी किरीट सोमय्यांनी जे भिवंडीचे मतं सांगितले त्याच्या संदर्भात खुलासा झाला पाहिजे आणि कुठेतरी एक चुकीचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून हा खुलासा आहे, राजकीय विश्लेषण आहे, आकडेवारीचं विश्लेषण आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये कपिल पाटील यांना मागच्या, आपण आता तुलना कोणाची करतोय, 2019 आणि 2024 मध्ये, तर राजकीय परिस्थिती सुद्धा बदलली. म्हणजे उद्धव ठाकरे गट आहे तो फुटला, म्हणजे ते वेगळे झाले. नंतर शरद पवार यांचा जो पक्ष होता त्याच्यामध्ये फूट पाडण्यात आली. परंतु असं लक्षात गेलं तर त्याचं गणित आहे मतदानाचं ते जास्त काही बिघडलं नाही हे त्याच्यातनं लक्षात येतं. भिवंडी ग्रामीणमध्ये कपिल पाटीलना ह्यावेळेला 28,159 मतं कमी पडली भिवंडी ग्रामीणमध्ये. भिवंडी ग्रामीणमध्ये सगळे जास्तीत जास्त जे मतदार आहेत ते हिंदूच आहेत. मला वाटतं हिंदू बहुलच मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये मग दलित असतील, बौद्ध समाजाचे असतील किंवा इतर जे जाती धर्माचे असतील, आणि त्याच्यामध्ये पण आगरी समाज आणि कुणबी समाज असं फॅक्टर आहे. तर कपिल पाटील यांना तिकडे 28,000 मतं कमी पडली आणि बाळ्यामामांना 21,661 मतं जास्त मिळाली कधी काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा. म्हणजे कपिल बाळ्यामामा हे आता काँग्रेसचे उमेदवार नाही आहेत, पण राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचा आपण असं गृहीत धरतो, काँग्रेसची जी मतं होती त्याची तुलना करतोय सुरेश टावरे यांच्या वेळची. तर बाळ्यामामांना 21,666 मतं जास्त पडली काँग्रेस विचारांची मतं जर गृहीत धरली तर. आणि इथे सगळ्यात मोठा फॅक्टर आहे ना भिवंडी ग्रामीणला, तुम्ही लक्षात घ्या, 62,857 मतं निलेश सांबरे यांनी घेतली. म्हणजे इथे निलेश सांबरे यांनी जिहाद करून टाकला भारतीय जनता पक्षाचा. तर तुम्ही लक्षात घ्या की हा मोठा इम्पॅक्ट भिवंडी ग्रामीणला झाला. तिथे मुसलमान नाही आहेत, तिथे आगरी आणि कुणबी समाज आहे भिवंडी ग्रामीणमध्ये, तिथे कपिल पाटील यांना सेटबॅक बसला. त्याच्यानंतर शहापूरमध्ये आपण येऊया. शहापूरमध्ये पण असंच कपिल पाटील 24,000 मतांनी मागे पडले 2019 आणि 2024च्या फरकात विचार केला तर 24,000 म्हणजे खूप मतं झाली, मागे पडली. त्याच्यानंतर बाळ्यामामा इथे 1081 मतांनी म्हणजे थोड्याच मतांनी पुढे गेले, पण म्हणजे मागच्या वेळेला काँग्रेस उमेदवार खूप मागे होता, त्यांनी ती तूट भरून काढली आणि 1081 मतांनी ते पुढे राहिले. पण आता इथे मी तुम्हाला शहापूर मतदारसंघातला मोठा फॅक्टर ज्यांनी कपिल पाटील यांना डॅमेज केलं, जर निलेश सांबरे उमेदवार नसते तर मला नाही वाटत की हे मुस्लिम मतांची वगैरे काही कपिल पाटील यांना गरज पडली असती. निलेश सांबरे यांना 74,689 मतं पडली. विचार करा, 74,000 एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्या अपक्ष उमेदवारांनी घेणं खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे कुणबी समाजाची मतं आहे ती डायरेक्ट म्हणजे कुणबी समाजाची मतं ही मोठ्या प्रमाणात निलेश सांबरे यांच्याकडे वळली आणि ती सगळी भारतीय जनता पक्षाचं ज्यांच्यावरती वर्चस्व होतं जास्तीत जास्त ती मतं होती, ती त्याचा फटका शहापूरला बसला, म्हणजे हिंदूंचाच फटका कपिल पाटील यांना तिकडे पण पडला. त्याच्यात आता भिवंडी पश्चिमला येऊया, ज्याच्यावरती किरीट सोमय्या म्हणतात की तिथे मुस्लिम मतांनी त्यांचा घात केला वगैरे वगैरे. आता तुम्हाला मी सांगतो की 2014 आणि 2019ला पण काय मुस्लिमांनी काय ह्याच्यावरती भारतीय जनता पक्षाला मतदान केलं अशातला काही भाग नाहीये. तर मुस्लिम वगळता इतरची मतं होती, हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, दलित असतील, सगळी मतं महाविकास आघाडीकडे कॉन्सॉलिडेट झाले, म्हणजे ती एकत्र आली आणि त्यांनी मतदान केलं. त्याची कारणं पण सांगू की का त्यांनी असं मतदान केलं. तर तिथे कपिल पाटील भिवंडी पश्चिमेला 69,000 म्हणजे जवळजवळ 70,000 मतांनी मागे पडले. कधी 2019च्या मतापेक्षा त्यांना 69,000 म्हणजे जवळजवळ 70,000 मतं कमी पडली स्वतःला, म्हणजे मागच्या वेळेस त्यांना जास्त मत होती आणि ती एवढे मागे गेले. म्हणजे कपिल पाटील यांना जी मुसलमानांची मतं मिळत नव्हती ती मिळतच नसतील, पण तो इतर सगळी जी मतं होती ती कपिल पाटीलांची फिरली भिवंडी पश्चिममध्ये. मुसलमानांची मतं मागच्या 19ला मिळाली नाही, 24ला मिळाली नाही, अशातला काही भाग नाहीये आणि त्याच्यामध्ये फार मोठा फरक नाही पडला. आणि बाळ्यामामा इथे 29,982 म्हणजे साधारणपणे 30,000 मतांनी बाळ्यामामांनी मागचा लीड, म्हणजे बाळ्यामामा नव्हते त्यावेळेस काँग्रेस आघाडी, तर काँग्रेस आघाडी आणि महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट यांच्या सगळ्यांची मतं घेऊन बाळ्यामामा 30,000 मतांनी भिवंडी पश्चिमला पुढे राहिले. इथे निलेश सांबरे यांचा फॅक्टर काय चालला नाही, 4,601 मतच फक्त त्यांना मिळाली आणि निलेश सांबरे हे नगण्य होते ह्या भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये, मी तुम्हाला सांगतो. आता भिवंडी ईस्टला काय झालं ते बघूया. भिवंडी पूर्व कपिल पाटील इथे 1,646 मतं, फक्त खूप कमी त्यांना तिकडे फटका बसला भिवंडी पूर्वेला. पण बाळ्यामामांना इथे किती मतं प्लस झाली मागच्या वेळेपेक्षा, म्हणजे काँग्रेस विचारांची मतं जी होती 37,488. म्हणजे काय झालं, कपिल पाटलांना भिवंडी पूर्वेला असा फटका नाही बसला जास्त, परंतु बाळ्यामामांना मतं जास्त पडली. ती कशामुळे पडली, तर भिवंडीमध्ये काय केलं कपिल पाटील यांनी भिवंडी पूर्वेला स्वतःचा मताचा स्टेक आहे तो बऱ्यापैकी सांभाळला, परंतु त्याच्या व्यतिरिक्तची मतं होती जी मुस्लिम वगैरे असतील मतं असतीलच, ती तर काँग्रेसलाच पडत होती मागच्या वेळेला 2019ला, पण त्याच्या व्यतिरिक्त जी मतं होती तर ह्या सगळ्या मतांचं एकत्रीकरण झालं आणि बाळ्यामामांना चांगल्यापैकी लीड मिळाला. तर हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं निलेश सांबरे उभे राहिले तसं MIMचा उमेदवार आता उभा नाही राहिला आणि त्याचा पण फटका कपिल पाटील यांना बसला. आणि हल्ली MIMच्या उमेदवाराला किंवा वंचितच्या उमेदवारांना तितकीशी मतं पडत नाही, कारण का त्यांना कळलेलं आहे मतदारांना की हे नेमकं काय होतं ह्या उमेदवारांमुळे. तर मला असं म्हणायचं की तितकासा परिणाम काही हे जे काय मुस्लिम मतांचा झाला अशातला भाग नाही. मुस्लिमांनी आघाडीचं मतदान केलं, परंतु त्यांच्या व्यतिरिक्त खूप मोठ्या प्रमाणात मतदान महाविकास आघाडीकडे वळलं. त्यामुळे वोट जिहाद वगैरे ही जी काय संकल्पना आहे ही तितकीशी योग्य नाही आहे. आता आपण कल्याण पश्चिमला बघूया की काय झालं. कल्याण पश्चिमला पण हिंदू बहुल असाच मतदारसंघ आहे, म्हणजे संमिश्र आहे, शहरी वस्ती आहे त्याच्यामध्ये, म्हणजे असं मुस्लिमांचंच मतदान आहे खूप असं नाही आहे. तर तिथे सुद्धा कपिल पाटील 12,000 मतांनी मागे राहिले, म्हणजे कधी 2019 पेक्षा त्यांना 12,000 मतं कमी पडली आणि बाळ्यामामा इथे 24,000 मतांनी पुढे राहिले. कुठे? कल्याण पश्चिमेला. इथे पण थोडीशी मतं निलेश सांबरे यांनी घेतली, म्हणजे थोडासा तो कल्याण पश्चिमेला काही ग्रामीण भाग आहे तिथे कुणबी समाज आहे, तो 19,187 मतं निलेश सांबरे यांना पडली. म्हणजे तिथे पण निलेश सांबरे यांनी बऱ्यापैकी मतं खाल्ली, म्हणजे 12,000 कमी पडली कपिल पाटीलना, पण इथे 19,000 निलेश सांबरे यांना पडली. म्हणजे इथे पण जी कपिल पाटीलांना मतं पडायला पाहिजे ती निलेश सांबरेंकडे गेली, त्याच्यामुळे पण त्यांचं नुकसान झालं कपिल पाटील यांचं. तर इथे पण तुम्ही लक्षात घ्या, कुणबी समाजाची मतं ही कपिल पाटलांकडे वळली नाही, जी भाजपची होती. आता सगळ्यात मोठा जो एक डिसाइडिंग मतदारसंघ होता ज्याच्यामध्ये कपिल पाटील यांना 2019ला 65,000चा मताधिक्य होतं, जिथे काय परिस्थिती बघा आता तुम्ही, आणि ती नेमकी मतं जी होती 65,000 लीड, तो आकडा कसा निलेश सांबरे यांना बरोबर जुळतो ते तुम्ही लक्षात घ्या. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे नेमकं कसं होतं. कपिल पाटील यांना मुरबाड मतदारसंघामध्ये 19,881 म्हणजे साधारणपणे 20,000 मतं कमी पडली ह्या वेळेला निवडणुकीला. म्हणजे मागच्या वेळेस त्यांना मताधिक्य होतं जास्त, ते ह्या वेळेला कमी झालं. म्हणजे मताधिक्याचं जे प्रमाण होतं, म्हणजे लीड त्यांना मिळाला 28,000चा काहीतरी मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये, पण 20,000 मतं त्यांना कमी पडली, तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये बदलापूर शहराचा मोठा वाटा आहे. बदलापूर शहरामध्ये मागच्या वेळेस 35,000 लीड होता, तो 15,000वरती म्हणजे 15,000 कमी झाला आणि 20,000 मिळाला. तर बदलापूर शहरामध्ये पण डॅमेज झालं होतं कपिल पाटील यांना.
इथे बाळामामांना 16,672 जास्त मतं पडली. तुम्ही लक्षात घ्या, बाळामामांनी मागचं जे काँग्रेस विचारांची मतं होती त्याच्यात आणखीन ॲड ऑन झाली. ही सगळी जी मतं होती उद्धव ठाकरे गटांची किंवा शरद पवार गटांची ती सुद्धा त्याच्यामध्ये ॲड झाली. आता इथे मी सगळ्यात मुरबाडला मोठा फॅक्टर आहे जो किरीट सोमय्या यांनी लक्षात घेतला पाहिजे, निलेश सांबरे. निलेश सांबरे यांनी इथे खूप मोठी मतं घेतली मुरबाड मतदारसंघामध्ये, 64,713, म्हणजे जवळजवळ 64,000 मतं एखाद्या अपक्ष उमेदवाराला मिळणं ही मोठी गोष्ट आहे. आणि इथे कुणबी समाज फार मोठ्या प्रमाणावरती आहे मुरबाड मतदारसंघामध्ये. आणि तुम्ही बघा, मागच्या वेळेस कपिल पाटीलला यांना 65,000चं मताधिक्य होतं, आता इथे बरोबर निलेश सांबरे यांना 64,000चं मताधिक्य आहे. म्हणजे काय झालं की निलेश सांबरे हा एक मोठा फॅक्टर होता कपिल पाटील यांच्या उमेदवारीला आणि त्यांना बळ दिलं गेलं. पण माझं नेहमी म्हणणं आहे की निलेश सांबरेंची एक प्रतिमा होती ज्याचा फायदा त्या निलेश सांबरे यांना झाला. बाकीच्यांनी हातभार लावला असेल पण नक्कीच निलेश सांबरे यांना मतदान झालं. आता मी थोडक्यात राज्य पातळीवरती काय झालं ते थोडक्यात सांगतो की राज्य पातळीवरती उद्धव ठाकरे पूर्वी महायुतीत असायचे मागच्या 2019मध्ये, तर त्याचा किती तोटा झाला ते तुम्हाला सांगतो. आकडेवारी अशी आहे की 7.5% मतं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एकत्रित शिवसेना होती, त्याची 7.5% मतं ही कमी झाली उद्धव ठाकरे बाहेर पडल्यामुळे किंवा उद्धव ठाकरे यांना जे तोडफोड करून बाहेर काढलं. जी शिवसेना भाजप युती होती तिचा एवढं नुकसान झालं, 7.5% मतं ही या महायुतीला कमी पडली. म्हणजे जे फायदा व्हायला पाहिजे होता एकनाथ शिंदे यांना घेऊन तो तितकासा झाला नाही. आता महाविकास आघाडीला किती फायदा झाला तुम्हाला उद्धव ठाकरे यांचा मी त्याचा आकडा सांगतो. महाविकास आघाडीला मागच्या वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्रित लढली होती लोकसभेला, तर यावेळेला उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर गेल्यामुळे 11.5%चा मताधिक्य, खूप मोठा आकडा आहे हा, 11.5% राज्य पातळीवरती मतं जास्त मिळाली महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर गेल्यामुळे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा असा विचार केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की सातत्याने अशा पद्धतीने म्हणजे ध्रुवीकरण हिंदू मुसलमान हे जे आहे हे मान्य केलं असतं तर अयोध्या आहे त्या भागातल्या जे जागा आहेत बऱ्याच ठिकाणी त्या पद्धतीच्या निवडणुकीचे निकाल लागले नाही आहे. आणि ह्याला कारण असं आहे की लोकांनी बेरोजगारी आहे, महागाई आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत, ह्या गोष्टींकडे आता लक्ष द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे हा जो मुद्दा आहे हा तितकासा लागू होत नाही. आणि पण भारतीय जनता पक्षाचं एकूणच आता सध्या लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जर एकूण त्यांचे जे काही शिबिरं चालली आहेत किंवा त्यांचं जे काही हे चाललं आहे म्हणजे की बा पराभवाची कारणे शोधतायत, त्याच्यामध्ये असं लक्षात येत आहे की भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा त्याच लाईन ऑफ ॲक्शनवरती म्हणजे हिंदू मुस्लिम हिंदूंची मतं ध्रुवीकरण करणं आणि ह्या पद्धतीचीच पुन्हा एकदा त्याच मतांवर, त्याच भूमिकेवरती निवडणूक लढवण्याची शक्यता आहे विधानसभेची. आणि ते त्यांचं मला असं वाटतं की त्यांची जी धोरणात्मक निर्णय किंवा ज्याला पॉलिटिकल नरेटिव्ह म्हणतात, म्हणजे राजकीय एक असं कथानक उभं करायचं की बघा मुसलमान त्या महाविकास आघाडीला मतदान देत आहेत तर मग हिंदूंनो तुम्ही आम्हाला मतदान करा, असं आता बिंबवण्याचं साधारणपणे सप्टेंबरला अधिसूचना कमी वेळ आहे ह्या राज्य सरकारकडे विकासाची कामं करणं किंवा ते भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं ह्याला कमी वेळ असल्यामुळे सगळ्यात जर शॉर्टकट जो असतो किंवा कमी त्रासाचा रस्ता असतो तर हे हाच असतो की जातीयवादाचा किंवा धार्मिक रंग देऊन निवडणूक लढवणं, आणि त्याकडे त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे आणि त्याचाच भाग हा भिवंडी मतदारसंघामध्ये पण ही स्वतःची फसवणूक होईल. मला असं वाटतं की पुन्हा एकदा म्हणजे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि त्यांनी त्यांची भूमिका लोकांना समजावून दिली पाहिजे. पण मला असं वाटतं की त्यांनी त्यांची भूमिका ठरवलेली आहे. पण भिवंडीमध्ये जे किरीट सोमय्या सांगतात तसं काही नाही आहे. निलेश सांबरे हा एक मोठा फॅक्टर होता. महाविकास आघाडीचे जे मतदार होते ते काही महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांचं स्ट्रक्चर चांगलं होतं किंवा वाईट होतं हा मुद्दा नव्हता. लोकांनी मतं कोणाला द्यायचे ठरवलं होतं आणि लोकांना हे पक्ष फोडाफोडी करणं वगैरे ते आवडलं नव्हतं. महागाई या सगळ्या गोष्टीचं एकत्रीकरण झालं आणि त्याचे फटके हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडले. रावसाहेब दानवेंच्या स्वतःच्या मुलाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना हे मताधिक्य नाही आहे. आता मुलांनी काय रावसाहेब दानवेच्या विरोधात थोडीच काम केलं असेल, त्यांनी तर काम केलंच असेल ना वडिलांसाठी किंवा माझे वडील निवडून आले पाहिजे, तिथे पण रावसाहेब दानवे मागे आहेत. म्हणजे लोकांनी त्यांचं मत बनवलेलं असतं ना, तर कोणी सांगून कोणाला मतदान करतात आता तो काळ राहिला नाही. सोशल मीडियाचा काळ आहे, लोकांना कळतं काय असतं ते. असं श्रद्धा जाधव आहेत, त्या ज्या हे आहेत यामिनी जाधव लोकसभेला उभ्या आहेत मुंबईला. यामिनी जाधव जिथे स्वतः आमदार आहेत तिथेच त्या मागे आहेत. आता यामिनी जाधव स्वतःच्या मतदारसंघामध्ये स्वतःला कमी मतदान करून घेतील का? असं नाही आहे. तर ह्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. आता ह्या गोष्टीचा आकडेवारीतनं अभ्यास करून आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि आपण समजून घेतलं पाहिजे की लोक नाराज होती, त्याचा परिणाम फटका बसलेला आणि ह्याच्या पुढे ते दिवस मला वाटतं येणाऱ्या विधानसभेत पण राहणार नाहीत की लोकांनी सांगायचं की ह्यांना मतदान करा, त्यांना मतदान करा. लोक तुमचं ऐकतील, तुमच्या गाडीत बसतील आणि ज्यांना मतदान करायचं ते करतील. आणि मला वाटतं की प्रगल्भ लोकशाहीचं हेच लक्षण आहे. तर हा जो प्रचार चालला आहे त्याच्यावरती मला काय मत मांडायचं नाही, पण वास्तविकता काय ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. Aapla Maharashtra Digital हे आमचं यूट्यूब चॅनल आहे. आपले बदलापूर त्याचं एक आवृत्ती आहे फेसबुक पेज, आणि त्याचा तुम्ही आमचं आपले बदलापूर फेसबुक पेज आहे ते आता 95,000च्या आसपास गेलेलं आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे कार्यक्रम करत असतो आणि लोकांची जी मानसिकता आहे आणि लोकांच्या मानसिकतेत बदल कसा योग्य रीतीने घडवता येईल आणि एक प्रगल्भ पत्रकारिता करण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
त्या दृष्टिकोनातून आम्ही वेगळे उपक्रम ह्या आपले बदलापूरच्या माध्यमातून राबवत असतो आणि तुमची सगळ्यांची आम्हाला साथ आहे म्हणून आम्ही हे टप्पा गाठू शकलो. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही जास्तीत जास्त आमचं पेज फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल आहे Aapla Maharashtra Digital हे सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच विवेकाचे जे चांगले संतुलित कार्यक्रम आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद, नमस्कार.